नमस्कार. अक्षयने रमाला हटके स्टाईलने प्रपोज तर केलेलं असतं, पण मालविका हे सर्व बघून खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला तिथे साईसुद्धा आलेला असतो. साई जेव्हा रमा अक्षयला एकत्र बघतो तेव्हा मात्र साईच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात तिथे कर्णिक सर आणि साईची आईसुद्धा आलेली असते. तेव्हा पार्वती आजी बोलतात, बरं झालं तुम्ही आलात ते, मला तुमच्याशीच बोलायचं होतं. तेव्हा लगेच कर्णिक सर बोलतात, रमा हे सर्व काय आहे? रमा तू हे काय चालवलंयस मला सांगशील का? तेव्हा रमा बोलते, प्लीज प्लीज बाबा तुम्ही समजून घ्या, मी शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त यांच्यावरतीच प्रेम करेन, बाकी कोणावरतीही नाही, मी फक्त यांची आहे. तेव्हा मात्र कर्णिक सरांचा राग अनावर होतो आणि कर्णिक सर बोलतात, काय चाललंय हे? जे बोलतेस ना ते चुकीचं बोलतेस तू रमा. रमा काही काही गोष्टी तुला कळत नाहीत म्हणून अशी वागतेस का? तेव्हा रमा बोलते, प्लीज बाबा, माझं ज्या माणसावरती प्रेम आहे त्याच्यासोबत मला आयुष्य घालवू दे बाबा, प्लीज तुम्ही असं करू नका ना. तेव्हा साई बोलतो, सर सर प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच साईची आई बोलते, काय चाललंय तुझं? तुला कळतंय का या पोट्टीचं वागणं तुला पटतंय? अरे ही पोट्टी प्रत्येक वेळेला तुला फसवते आणि तू मात्र तिच्यासाठी अजून सुद्धा वेडा आहेस. अरे आता सुद्धा मला असं वाटलं होतं की तिचं तुझ्यावरती प्रेम आहे, पण नाही, ती तर तुझा विश्वासघात करतीये आणि तू मात्र असा का वागतोय साई, जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता खरंच मला कंटाळा आला या वागण्याचा. तुमच्या वागण्याचा काय विचार करावा ना तेच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच रमा बोलते, साई प्लीज तुम्ही समजून घ्या. साई मी तुमच्याजवळ कधीच प्रेम व्यक्त केलं नाही आणि खरं सांगू का साई, प्लीज माझं तुमच्यावरती प्रेम नाही आहे. साई तुम्हाला तर माहितीच आहे, मी फक्त आणि फक्त अक्षयचाच विचार करत आले आणि कायम त्यांचाच विचार करणार. तेव्हा पार्वती आजी म्हणतात, सर, साईच्या आई तुम्ही समजून घ्या. अहो मुलांवरती अशी जबाब जबरदस्ती करून त्यांच्यावरती एखादं नातं असं आपण लादू शकत, कारण मला या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय. खरंच मला तुमचं हे वागणंच कळत नाहीये, प्लीज तुमचं हे वागणं बंद करा. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झाला आता, आता हा विषय इथल्या इथे बंद करायचा, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, प्लीज प्लीज समजून घ्या मला. तेवढ्यात मालविका तिथे येते आणि मालविका रमावरती हात उचलत असते. मालविका जेव्हा रमावरती हात उचलते तेव्हा मात्र अक्षय मालविकाचा हात धरत बोलतो, मालविका प्लीज रमावरती हात उचलायची हिंमत सुद्धा करू नकोस, असं का वागतीयस तू? तेव्हा इरावती बोलते, अक्षय अरे तू नाही का चुकीचं वागत? अक्षय अरे तुझं तरी वागणं बघ, खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता मला हा विषय ताणायचा नाही. तेव्हा मात्र अक्षयची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, काय चाललंय? आणि इरावती मॅडम तुमचा प्लॅन फिसकटला याची भीती वाटतीये का तुम्हाला? तेव्हा इरावती रमाला बोलते, गप्प बस, अगं अक्षयची मती भ्रष्ट केली आहेस तू, म्हणून तो तुझ्या प्रेमात आता वाहवत चाललाय. पण स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. खरंच मला तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. काय करावं ना तेच कळत नाहीये. प्लीज तुझं हे वागणं आता थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी कर्णिक सर बोलतात, रमा रमा अगं हे काय करतेस तू? रमा पुन्हा एकदा तुला खड्ड्यात उडी मारायचीच आहे का? रमा अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही मला कसलाच विचार करायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र रमाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, आता हे सर्व संपलं. खरं सांगायचं तर काय करावं तेच मला कळत नाही, पण प्लीज या सर्व गोष्टी तुम्ही थांबवल्यात तर बरं होईल. तेवढ्यात इरावती बोलते, काय ना कर्णिक सर, अहो या रमावरती विश्वास ठेवू नका हो, एक नंबरची धोकेबाज आहे धोकेबाज. खरं सांगायचं तर मला तर कळतच नाहीये. तेव्हा लगेच मालविका बोलते, धोकेबाज नाही, खरं तर गद्दार आहे गद्दार. तेव्हा मात्र साई मालविकाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि मोठ्याने बोलतो, कुणाला गद्दार बोलताय? रमाला? रमा कधी दुसऱ्याला फसवू शकत नाही जसं तुम्ही फसवताय. तुम्हाला काय वाटलं तुम्ही कसंही वागाल आणि रमा शांत बसेल? मला माहिती आहे ना. तेव्हा लगेच इरावती बोलते, साई अरे काय चाललंय काय तुझं? अरे जरा विचार कर. अरे साई तू नाही विचार करणार तर कोण करणार? अरे स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतोयस ते.
तेव्हा मात्र साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता हा विषय नाही ताणायचा. हा विषय जर का इथल्या इथे बंद राहिला तर बरं होईल. आणि तसंही तुमचं काय चाललंय ना ते मला सगळं समजतंय. प्लीज प्लीज हा विषय बंद करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, साई अरे तुझं प्रेम आहे ना हिच्यावरती, तरी सुद्धा तू हिलाच साथ देतोयस, अरे जरा विचार कर. तेव्हा लगेच साई बोलतो, मी कोणाला साथ द्यायची आणि कोणाला नाही हे माझं मी ठरवेन आणि तेवढं मला समजतं, त्यासाठी मला कोणाचीही गरज नाहीये. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कधीच कोणालाही माफ करणार नाही आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालविका बोलते, असं का वागतोयस तू, तुला कळत नाहीये का तू काय करतोयस ते, जरा विचार करून वाग ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इरावती बोलते, जाऊ देत ना, त्याला खड्ड्यात उडी मारायचीच आहे तर मारू देत आणि तसंही त्याला जे करायचं आहे ते करू देत, तू उगाचच या गोष्टीवरती लक्ष देऊ नकोस. मी तुला सांगतोय ना तेवढं पत्र फक्त लक्षात ठेव. काही झालं तरी रमा अक्षयनी जर का ठरवलंय की त्यांना एकत्र यायचं आहे तर ती दोघं एकत्र येणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, साई खरंच thank you Sai, तुमचे कसे आभार मानू तेच मला कळत नाही साई, पण आज तुमच्या या या बोलण्यामुळे मला खरंच खूप भारी वाटतंय. आज तुम्ही माझ्या सोबत आहात या गोष्टीचा मला आनंद झालाय. तेव्हा साई बोलतो, खरं सांगू रमा, मला तुम्ही सुखी पाहिजे, बाकी काही नाही. रमा खरं सांगायचं तर मला हा विषय नाही ताणायचा. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, पोट्ट्या तू काय डोक्यावर पडलास की काय? अरे काय करतोयस तू, तुला कळतंय का? अरे जरा विचार कर, खरंच तुझ्या या गोष्टीमुळे आहे ना त्रास व्हायला लागलाय साई मला. अरे साई तुझा या मुलीवरती प्रेम आहे ना, मग तू असं कसं काय वागू शकतोस साई? अरे साई जरा तरी विचार कर, जरा तरी. तेव्हा लगेच साई बोलतो, काय करू मग मी, तूच सांग ना काय करू, मला खरंच कळत नाहीये काय करावं ते.
तेव्हा मात्र साई मोठ्याने बोलतो, तूच सांग आई, जर का रमाचं माझ्यावरती प्रेमच नसेल तर मी काय करावं अशी तुझी इच्छा आहे? तूच सांग, मला सुद्धा ऐकायचं आहे. तेव्हा साईची आई बोलते, म्हणजे तुला हिच्याशी लग्न करायचं नाही? तेव्हा लगेच मोठ्याने साई बोलतो, मला आवडेल ना रमाशी लग्न करायला, पण रमाचीच जर का माझ्याशी लग्न करण्याची इच्छाच नसेल तर मग मी काय करू? काय इच्छा आहे तुझी तूच सांग. मला खरंच कळत नाही मी काय करावं ते. पण एकच सांगेन, मी फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतोय. आणि प्लीज प्लीज आई, तू समजून घे. मी रमाला माझ्यासोबत कदाचित लग्नासाठी जबरदस्तीने का होईना पण तयार करेन. रमा कदाचित तयारसुद्धा होतील, पण खरोखर त्या माझ्यासोबत सुखी राहू शकतात का? खरोखर विचार कर ना. तेव्हा मात्र साईची आई बोलते, अरे पण तू तुझ्या आयुष्यातला आनंद असा सहजासहजी दुसऱ्याच्या हातात देणार आहेस? तेव्हा मोठ्यानी साई बोलतो, मग काय करू? मला हा असा आनंद नको आहे. मला दुसऱ्याची कोणतीच गोष्ट हिरावून घ्यायची नाही. मला फक्त स्वतःचा विचार करायचा आहे. मला फक्त आणि फक्त रमा खुश पाहिजेत, बाकी काही नको. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, खरंच साई मानलं पाहिजे तुम्हाला. साई, आज तुम्ही जे काही वागलात ना ते ऐकल्यानंतर मला खरंच खूप आनंद झालाय. म्हणजे प्रेम करावं तर ते तुमच्यासारखं स्वच्छ, निर्मळ, दुसऱ्यावरती विश्वास ठेवण्यासारखं. मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद होतोय. तेव्हा मात्र साई खूपच खुश असतो. त्यावेळेला साई मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही सर्वजण माझ्या या आनंदात सामील आहात. तेव्हा लगेच रमा बोलते, साई मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्ही जर का माझ्यासोबत कायम असाल ना तर मला खरंच खूप आनंद होईल. साई तुम्ही माझ्यासोबत असेच कायम राहा. तेव्हा साई बोलतो, रमा मी तुमच्यासोबत असाच कायम असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा रमा, किती दिवस तुम्ही अशा गोष्टींपासून लांब पळणार आहात? तुम्ही जर का मला हे आधीच ठणकावून सांगितलं असतं की तुमचं माझ्यावरती प्रेम आहे तर कदाचित मी तुमच्यापासून कधीच लांब झालो असतो, पण तुम्ही मात्र चुकीचं वागलात रमा, तुम्हाला असं वागायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू, मला खूपच वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय की मी आता सांगू शकत नाही.
पण कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विश्वास नाही ठेवायचा. प्लीज तुम्ही सगळ्यांनी माझा विचार करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी ती मोठ्याने बोलते, आता काहीही झालं तरी मला माझ्या प्रेमापासून लांब नाही पळायचं. मला अक्षय सोबत आयुष्य घालवायचं आहे, त्यांच्या सोबत राहायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला सुद्धा रमा तुझ्या सोबत आयुष्य घालवायचं आहे, रमा मला तुझ्या सोबत संसार करायचा आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, आता आपण दोघं एकत्रच येऊया आणि आपल्या आयुष्याला सुरुवात करूया आणि जे कोणी आपल्या आयुष्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील त्यांना मात्र आपण कायमचं आपल्या आयुष्यामधून हकलून देऊया. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, आता काय करावं तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला या विषयावरती वाद घालायचा नाही. हे ऐकल्यानंतर चांगलीच बोबडी मालविका आणि इरावतीची वळलेली असते. त्या दोघीही चिडलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय एकत्र येण्यामागे साई तर त्यांना मदत करतोय, पण मालविका आणि इरावती शांत राहतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.